आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा समाजाला सरसकट आरक्षण जाहीर करावं या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणाला सहभागी झालेल्या आंदोलनकर्त्याकरिता सकल मराठा समाज बांधवांनी परभणी येथून दररोज शिदोरी पाठवण्यास सुरुवात केली आहे. मुंबईतल्या आंदोलनकर्त्यांना भोजन उपलब्ध व्हावं या दृष्टीनं सकल मराठा समाज बांधवांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं होतं. तेव्हा 4 ते 5 गावांमधून या आवाहनकर्त्यांना शिदोरी म्हणून चटणी, भाकरी, ठेचा, लोणचं यासह चिवडा व अन्य फराळाचं साहित्य मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झाले. समाज बांधवांनी ती शिदोरी लगेचच मुंबईला रवाना केली व मुंबईतील आंदोलनकर्त्यांना आंदोलन यशस्वी होईपर्यंत शिदोरी पडता कामा नये या हेतूनं दररोज 30 ते 35 हजार जणांना पुरेल एवढं अन्न पाठवण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमास समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं भारावलेल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन होईपर्यंत शिदोरीची रसद पुरवण्याचा संकल्प सोडला आहे. काहीही काम न करता लाखो रुपयांचा शासकीय निधी सहजपणे हडप करणाऱ्या परभणी जिल्ह्यातल्या भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारांच्या साखळीनं राज्यात सर्वदूर ख्यातकीर्त असलेल्या भ्रष्टाचाराच्या परभणी पॅटर्नच्या पार्श्वभूमीवर पेडगाववासियांनी या कलियुगात कोणत्याही शासकीय निधीचा वापर न करता शासकीय यंत्रणेकडूनच रस्त्याचं काम पूर्ण करून घेत भ्रष्टाचारी यंत्रणेला जाब विचारणारा पेडगाव पॅटर्न रूढ केला आहे. संतोष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा प्रकार उघडकीस आला होता. याबाबत संतोष देशमुख यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे.
पेडगाव रेल्वे स्टेशन ते जांब या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं असताना सुद्धा सर्व नियम धाब्यावर बसवून जिल्हा परिषद प्रशासनाने त्या कामावर 46 लाख रुपये टाकून तो फंडाचा अपहार केला आणि पूर्ण काम न करता फंड उचलून घेतला. त्या संदर्भात आम्ही पेडगाववासियांनी आवाज उठवल्याच्या नंतर आणि रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर त्या कामाला आम्हाला रास्ता रोको न करता ते काम आम्ही रस्त्याचं राहिलेलं काम करून देतो अशी आश्वासन आम्हाला जिल्हा परिषद प्रशासनाने दिल्यामुळं आम्ही त्यावेळेचा रस्ता रोको कॅन्सल केला. परंतु जी आमची तक्रार आहे ती तक्रार जामपासून रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याची आहे. ती तक्रार काय आहे माहिती आहे, तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करणार आहोत आणि जिल्हा परिषद प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला त्या दोषी अधिकारी, कंत्राटदारांनी प्रशासकीय यंत्रणेवर कारवाई करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. परंतु त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे आमचा जो काही रस्ता राहिलेला होता पेडगाव रेल्वे स्टेशन ते पेडगाव फाटा, ह्या रस्त्याचं काम मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने रस्ता रोकोचा धसका घेऊन आमचं ते काम ह्या ठिकाणी पूर्ण करून दिलं. त्या कामासाठी लागणारा पैसा कुठून आणला, काय आणला याची आम्हाला कुठली कल्पना नाही. त्याची ना प्रशासकीय मान्यता घेतली, ना त्याला कुठला निधी उपलब्ध करून दिला, ना त्याची वर्क ऑर्डर आहे, ना त्याची एमबी झालेली आहे, ना त्याचं कोणी देखरेख केलेली आहे. परंतु तो रस्त्याचं काम मात्र त्यांनी आता आम्हाला ताबडतोब पूर्ण करून दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये तो रस्ता आमचा वाहतुकीसाठी एकदम व्यवस्थित झालेला आहे. अगोदर पूर्ण रस्ता उखडलेला होता. जिल्हा परिषद प्रशासनाने हा रस्ता आम्हाला पूर्ववत करून दिलेला आहे. एक कमालीची बाब म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये काहीच काम न करता पैसे उचलण्याचा सर्रास धंदा ह्या जिल्हा परिषद प्रशासनाने लावलेला आहे. परंतु अशा काळामध्ये सुद्धा आमच्या पेडगाववासियांच्या सर्वांच्या रेट्यामुळे, पेडगाववासियांच्या सर्वांच्या एकत्रितपणानं केलेल्या रेट्यामुळे ह्या रस्त्याचं काम त्यांनी कुठलाही शासकीय निधी न वापरता करून दिलेला आहे. तो निधी कंत्राटदारांनी, गुत्तेदारांनी का कोणी दिला आम्हाला माहित नाही, परंतु आमचं रस्त्याचं काम मात्र त्यांनी 8 दिवसाच्या आत कंप्लीट केलेलं आहे. आणि बाकीचं जी काय आमची तक्रार आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण जिल्हा परिषद प्रशासनाकडे अपेक्षेने पाहत आहोत की दोषी कंत्राटदार आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यावर ताबडतोब त्यांच्याकडून कारवाई होईल आणि जर त्यांच्याकडून काही कारवाई नाही झाली तर भविष्य काळामध्ये आम्ही ह्या रस्त्याच्या संदर्भात न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 31 ऑगस्ट रोजी गंगाखेड शहरातल्या गोदावरी नदी तट परिसरात असलेल्या एका वॉटर प्लांटच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा मारून 6 जणांना ताब्यात घेत रोख रकमेसह 52,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग भारती, लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, दिलीप निलपत्रेवार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
परभणीत लवकरच खासदार क्रीडा महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात येईल अशी माहिती परभणीचे खासदार संजय जाधव यांनी आज दिली आहे. परभणीत मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आज 1 सप्टेंबर रोजी जिल्हा क्रीडा संकुलाच्या बॅडमिंटन हॉल इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सन 2024-25 व 25-26 मध्ये आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवणाऱ्या परभणीतील खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार संजय जाधव यांच्या हस्ते खेळाडूंना गौरविण्यात आले. अध्यक्षस्थानी राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गणेश माळवे, धनंजय बनसोडे, प्रदीप लटपटे, चेतन मुक्तावार, किशन भिसे, विलास राठोड यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या नांदापूर आणि परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. 29 ऑगस्ट रोजी नांदापूर येथून दुचाकी चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना उघडकीस आली. शेतकरी श्याम डाके हे नेहमीप्रमाणे जेवण करून झोपी गेले, तर पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमाराला कुत्रा जोरजोरात भुंकण्याच्या आवाजानं त्यांना जाग आली. तातडीनं त्यांनी बाहेर येऊन पाहिलं असता चोरटे दारातील दुचाकी क्रमांक MH 22 AX 5606 ही पळवून नेत होते. गेटचं लॉक उघडेपर्यंत राहत्या घरून मालकाच्या डोळ्यासमोर चोरट्यांनी दुचाकी चोरून नेली. या चोरीच्या प्रकारामुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, राहुल परसोडे, दिलीप निलपत्रेवार यांनी गुन्ह्यातील आरोपीच्या शोधामध्ये असताना मिळालेल्या माहितीद्वारे रामचंद्र देवराव इंगळे हा गंगाखेड येथील दत्त मंदिर परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या आरोपीला कोतवाली पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आलेला आहे. पूर्णा तालुक्यातल्या कळगाव शिवारातील आखाड्यावर 50 वर्षाच्या शेतकऱ्याच्या शेतातून जाण्यासाठी रस्ता का देत नाही म्हणून 29 ऑगस्ट रोजी राहत्या शेतामध्ये शेत आखाड्यावर आरोपी कुबेर दादाराव माने राहणार कळगाव व कैलास उर्फ बाळू साहेबराव होनमने राहणार ताडकळस यांनी चाकून सपासप वार करून खून केला होता. या प्रकरणी आरोपींना पोलिसांनी अटक करून पूर्णा न्यायालयात शनिवारी हजर केला असता न्यायालयानं त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबई इथं आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मानवत इथं उद्या 2 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीनं मुंडन आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आले. सेलू तालुक्यातील कान्हड जिल्हा परिषद शाळेमध्ये 13 ऑगस्ट रोजी पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये शिक्षक दीपक सोळंके यांनी महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करताच गजानन डोंबे व गणेश डोंबे यांनी शिक्षक दीपक सोळंके यांना खुर्च्यांनी मारहाण करून हल्ला केला होता.
तर दुसऱ्या दिवशी 14 ऑगस्टला रस्त्यात मारवाडी पाटी परिसरात अडवून मारहाण केली होती. या प्रकरणी बोरी पोलिसात तक्रार देण्यासाठी शिक्षक गेले असता पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ केली आहे. यामुळे भयभीत झालेल्या शिक्षक दीपक सोळंके यांनी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना आज निवेदन देऊन आपल्या जीविताला धोका निर्माण झाले असल्याची निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. नांदेड परिमंडळामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाया करून तब्बल 1155 प्रकरणांमध्ये 3 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी, जुगार, ऑनलाईन सट्टा, मटका यासह इतर बेकायदेशीर धंद्यांवर धडक कारवाई केली आहे. त्यातून एकूण 6163 आरोपींना अटक करण्यात आली असून 5618 प्रकरणं दाखल करण्यात आली. या कारवाईमध्ये 27 कोटी 40 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यात 378 कारवाया करण्यात येऊन 62,66,743 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर डायल 100 व कायदा व सुव्यवस्था हेल्पलाईनचा वापर करावा असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागरिकांनी गुन्हेगारी, अवैध व्यवसाय किंवा संशयास्पद हालचालीबाबत 9150 100 100 या मोबाईल क्रमांकावर त्वरित कळवावं असं आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नाप्रती असलेली प्रामाणिकता व 25 वर्षाच्या कृतीप्रवण वाटचालीत दिलेल्या योगदानाबद्दल धम्ममैत्री समाज अभियानाच्या वतीनं 2025चा धम्मरत्न पुरस्कार उपासिका आशाताई संभाजी खिलारे यांना जाहीर करण्यात आला आहे. पूज्य भिकू अभिभू गुणानंद नागपूर व भिकू विनय बोधिप्रिय नांदेड यांच्या उपस्थितीमध्ये 5 ऑक्टोबर रोजी परभणी इथं होणाऱ्या बोधिपथ धम्मक्रांती महोत्सव या कार्यक्रमात अनेक मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड इथं गणपती विसर्जन मार्ग व गणपती विसर्जन स्थळाची पाहणी उपविभागीय दंडाधिकारी जीवराज डापकर यांनी आज केली आहे. तर डापकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना यावेळी सूचना केल्या आहेत. यावेळी डापकर यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, नायब तहसीलदार अझीम व इतर अधिकारी कर्मचारी हजर होते.
समाजातील रूढी परंपरांना फाटा देत साधेपणाचा आदर्श ठेवत सेलू येथील प्रतिष्ठित कुरेशी समाजानं अनोखी परंपरा निर्माण केली आहे. मुलगी पाहण्यासाठी गेलेल्या मंडळींनी मुलगी पसंत पडताच तात्काळ लग्नाची बोलणी केली आणि दोन्ही बाजूचा होकार मिळताच त्याच ठिकाणी निकाल लावून विवाह सोहळा पार पाडण्यात आला आहे. 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता हा आदर्श विवाह सोहळा जालना जिल्ह्यातल्या शहागड इथं संपन्न झाला आहे. सेलू येथील हार्डवेअरचे व्यापारी हाजी युनुस रहीमुद्दीन कुरेशी यांचा पुतण्या आयान मोहम्मद कुरेशी हा मुलगी पाहण्यासाठी शहागड इथं गेला होता. अन्सर गुलाम अहमद कुरेशी यांची कन्या नुसेबा हिला पाहिल्यानंतर मुलामुलींची पसंती झाल्यानं दोन्ही कुटुंबियांनी तातडीनं विवाहाची चर्चा सुरू केली. वाढती महागाई, दिखाऊ खर्च आणि समाजातील रूढी परंपरांना फाटा देत समाजात सकारात्मक संदेश जावा यासाठी दोन्ही बाजूंनी त्वरित निर्णय घेण्यात आला आहे. परभणीच्या HRC संस्थेच्या वतीनं गौरी गणपती सणाच्या निमित्तानं जिंतूर तालुक्यातील निवळी खुर्द येथील निराधार विधवा महिला सिंधुताई कांदे यांना उदरनिर्वाहासाठी शेळी व करडू तसंच जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देण्यात आलंय. त्यांच्या पतीचं काही दिवसापूर्वी किडनीच्या आजारानं निधन झालं होतं. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी वैधव्य आलेल्या सिंधुताई यांना सासर माहेरचा आधार नसल्यानं त्या सध्या शेतमजुरी करून उदरनिर्वाह करत आहेत. त्यांना 9 वर्षाची मुलगी असून अद्याप त्यांना कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजनेचा लाभ मिळालेला नाही. या सामाजिक उपक्रमासाठी साईबाबा इंडस्ट्रीचे संतोष वट्टमवार यांनी पुरस्काराची रक्कम आणि वैयक्तिक देणगी म्हणून 15,000 रुपये दिले. या निधीतून सिंधुताई यांना शेळी आणि करडू देण्यात आलं. यावेळी doctor Pawan Chandak, advocate Chandrakant Rajure, doctor Dinesh Bhutada, Santosh Barbinde, Prakash Dubey, प्राचार्य कैलास मुटकुळे, ॲडव्होकेट मनोज सारडा, तुकाराम गीते, रामप्रसाद कांदे आदींची उपस्थिती होती. थोर कवी आणि तत्वज्ञ बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 साली लिहिलेल्या वंदे मातरम या भारतमातेच्या राष्ट्रगीताला येत्या 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत असल्यानं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्या अनुषंगानं वंदे मातरम गीताच्या सार्धशताब्दी महोत्सवाचा लोगो डिझाईन स्पर्धेला सुरुवात झाली आहे. वंदे मातरम हे गीत देशभक्ती आणि राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक असून आजही वंदे मातरम ऐकताना भारतीयांच्या मनात देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित होते. या महान साहित्यकृतीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं सार्धशताब्दी महोत्सवाच्या अंतर्गत विविध उपक्रम आयोजित केले जाणार आहेत. परभणीच्या वीर सावरकर विचार मंचाच्या वतीनं इयत्ता 10वी ते 12वीतील विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. वसमत रस्त्यावरील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये 16 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता ही स्पर्धा सुरू होईल. या स्पर्धेचा साहित्यिक सावरकर हा विषय असणार आहे. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त स्पर्धकांना संयोजन समितीच्या वतीनं अंदमानची यात्रा घडवण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तेजनार्थ दोघांना सन्मानचिन्ह व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र 17 सप्टेंबर रोजी एका कार्यक्रमात वितरित करण्यात येणार आहे.
सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या शाखेत 69व्या वर्धापन दिन व विमा सप्ताहाचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालं. संतोष कोडगिरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी प्रभाकर भांडवले, उपेंद्र बेलूरकर, भास्कर हिप्परगे, उपेंद्र बेलूरकर, शिवाजी आघाव, भारत डक, प्रकाश रोडगे आदींची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला जाकीर शेख, रामा धोत्रे, अमर पाटील, मन्मथ देवडे, राजकुमार नाईकवाडे, एकनाथ हिंगे, शंकर जीवने, बबन झोल आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाची मानाची आरती राजकुमार जाधव आणि उमेश जाधव यांच्या हस्ते साथ संपन्न झाली. यावेळी अमोल सोळंके, श्रीकांत कुर्रा, विशाल उपाडे, रामेश्वर कुलकर्णी यांनी अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपयाऐवजी 12,000 रुपये एवढं सुधारित मानधन द्यावयाला शासनानं मान्यता बहाल केली असून राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं 1 सप्टेंबर या दिवशी संबंधीचं परिपत्रक जाहीर केलं आहे. राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदारसंघाची याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.